नमस्कार मंडळी, सुबोध भावे हा एक मराठी अभिनेता आहे. त्याने चित्रपट, नाटक आणि दूरचित्रवाणी मालिका या तिन्ही माध्यमातून कामे केली आहे. त्यांनी चित्रपटात केलेली बालगंधर्व यांची भूमिका खूपच गाजली. कॉलेजमध्ये असताना भावे नाटके दिग्दर्शित करत असत. सुबोध भावे यांनी 50पेक्षा अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये काम केलं. सुबोध भावे यांनी मालिका विश्वात पहिलं पाऊल टाकलं असून पहिली AI मालिका प्रेक्षकांसाठी आणली. तू भेटशील नव्याने असं या नव्या मालिकेचं नाव आहे आणि ती लवकरच सोनी मराठी या वाहिनीवर प्रसारित होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया खऱ्या आयुष्यात त्यांच्या पत्नी कोण आहेत व त्या काय करतात. सुबोध भावेंनी त्यांची बालमैत्रीण मंजिरीशी लग्न केलं आहे. 2009मध्ये त्यांचं लग्न झालं असून त्या दोघांना मल्हार व कान्हा नावाची दोन मुलं आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सुबोध आणि मंजिरीची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.